बीडच्या प्रकरणामध्ये कोणालाही आम्ही सोडणार नाही ज्याचा संबंध ज्या ज्या प्रकरणात प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल अतिशय कडक कारवाई करण्यात येईल गुंडांचं राज्य आम्ही चालू देणार नाही कोणालाही या ठिकाणी अशा प्रकारे हिंसा करता येणार नाही खंडणी मागता येणार नाही या दृष्टीने तपास अतिशय गतिशील केलेला आहे आणि त्यामुळेच आज त्यांना त्या ठिकाणी शरणागती पत्करावी लागली आहे आता हत्येतले जे आरोपी फरार आहे त्यांना पकडण्याकरता देखील वेगवेगळ्या टीम्स वेग या पूर्णपणे कामी लागलेल्या आहेत आणि कुठलाही आरोपी आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही सगळ्यांना शोधून काढू आज स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या बंधूंशी माझी फोनवर चर्चा झालेली आहे त्यांनाही मी आश्वस्त केलेलं आहे की तुम्ही काळजी करू नका काय वाटेल ते झालं तरी सगळे दोषी शोधून आणि जोपर्यंत ते फासावर लटकत नाही तोपर्यंतची सगळी कारवाई पोलीस करतील हा विश्वास मी त्यांना दिलाय